चंद्रपूर शहरातील अमृत नळ योजना व प्रलंबित प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मनपा पटांगणात एकदिवसीय अन्नत्याग व धरणे आंदोलन केले. शहरात टाकलेले जुनी मलनिस्सारण पाईपलाईन अयशस्वी झाली असताना पुन्हा ही योजना राबवून पैशाची उधळपट्टी सुरू आहे, ती बंद करावी. अमृत नळ योजना एक पूर्ण झाली नसताना दोनचे काम करून रस्ते खोदले. जन्म मृत्यू दाखल्यासाठी कर पावतीची अट रद्द करावी, अभ्यासिका सुरू करावी इत्यादी मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले.
पक्षातर्फे अन्नत्याग व धरणे आंदोलन करण्यात आले आहे. चंद्रपूर महानगर शहर पालिकेच्या पटांगणात चंद्रपूर शहरामध्ये वारंवार हे जे रस्त्याचे खोदकामं करून राहिले आहे, याचा प्रश्न चंद्रपूर शहरवासियांना पडलेला आहे. यासाठी वारंवार आम्ही निवेदनही दिले महानगरपालिका प्रशासनाला, तरी पण महानगरपालिका प्रशासनातर्फे आम्हाला कोणते उत्तर मिळाले नाही. यानंतर चंद्रपूर शहरातील महानगरपालिका प्रशासनाच्या हद्दीतील डॉक्टर रवींद्रनाथ टागोर प्राथमिक शाळा व नरकेसरी अभ्यंकर शाळा हे बंद करण्यात आली. या बंद शाळेमध्ये अभ्यासिका देण्यात यावी यासाठी मागील वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही इच्छा आयुक्तांना व जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, तरी त्या पत्राचे आम्हाला कोणतेही अजूनपर्यंत सडतोड उत्तर मिळालं नाही. यासाठी आम्ही मागील वर्षी 2024मध्ये धरणे आंदोलनही केले होते, तरी आम्हाला कोणतेही उत्तर अजूनपर्यंत दिलेले नाही. यानंतरही आम्ही आंदोलन करून महानगरपालिका प्रशासनाला जाब विचारून राहिलो, तरी यानंतर आमच्या या मागण्यांकडे या महानगरपालिका प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर यापेक्षा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करू, अशी आम्ही महानगरपालिकेला प्रशासनाला चेतावणी करू.